वाल्मीक कराडला चौदा दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. सरकारी वकिलांनी वाल्मीक कराडची कस्टडी मिळावी म्हणून कोणते पुरावे सादर केले आणि त्या पुराव्यामुळं वाल्मीक कराडला चौदा दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. वाल्मीक कराडच्या वकिलांनी तर बाजू लावून धरली, वाल्मीक कराडचा यामध्ये काही घेणं देणं नाही. याशिवाय वाल्मीक कराडचा वकील म्हणाला, माझ्या क्लायंटला जाणून बुजून यामध्ये फसवलं जातंय, त्यांना कस्टडीमध्ये घेण्याची गरज नव्हती. परंतु सी I D आणि सरकारी वकिलांनी असे काही पुरावे कोर्टामध्ये सादर केलेत, त्यामुळं वाल्मीक कराडला चौदा दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. सरकारी वकील हे देखील म्हणले, वाल्मीक कराडवरती तीनशे दोन आणि मकोका लावण्याची तयारी चालू आहे, याबाबत आम्ही काही ठोस पुरावे कोर्टाला सादर करणार आहे. आता या चौदा दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये पोलिसांनी जर योग्यरीत्याने काम केलं, वाल्मीक कराडकडून खरी माहिती काढून घेतली तर या घटनेमधील सर्व सत्य बाहेर येईल. पण या घटनेचं विशेष म्हणजे वाल्मीक कराड हा बीडमधील एज या ठिकाणी सी I डीच्या ताब्यात दिला आहे. सी I D आणि पोलिसांवरती जर राजकीय दबाव पडला तर या चौदा दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये कोणतेही पुरावे पुढे येणार नाही, कारण की गेल्या वीस दिवसापासून वाल्मीक कराड फरार होता आणि तेही सतरा तारखेपासून पुण्यामध्येच होता, तरी देखील हा कराड पोलिसांना सापडला नाही आणि वाल्मीक कराड सरेंडर होणार याचा पूर्णपणे प्लॅन केला होता असे अनेक आमदारांनी आरोप लावले आहेत. जो व्यक्ती पुण्यामध्ये असून पोलिसांना सापडत नाही, स्वतःहून पोलिसांच्या शरण जातो, तेही एकदम स्टाईलमध्ये. आणि वरून वाल्मीक कराड हा व्यक्ती सरेंडर होण्याच्या अगोदर एक व्हिडिओ शेअर करतो. त्या व्हिडिओमध्ये सांगतोय, माझं सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणामध्ये आणि खंडणीमध्ये कोणत्याही प्रकारचा हात नाही, मला जाणून बुजून फसवलं जातंय, जेणेकरून माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून दुसऱ्याला गोळी मारता येईल, असं वाल्मीक कराडचं म्हणणं आहे. पण वाल्मीक कराड जर आरोपीच नव्हता, त्याचं खंडणीमध्ये किंवा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये कोणताही सहभाग नव्हता, तर वीस दिवस फरार होण्याची काय गरज होती? वीस दिवस बीडमध्ये का राहिला नाही? जर वाल्मीक कराड बीडमध्ये राहिला असता तर त्याच्यावरती एवढा संशय झाला नसता. सरकारी वकील आणि सी I डीला वाल्मीक कराडची चौदा दिवसाची पोलीस कोठडी कसं काय मिळाली, त्याच्यावरती काय म्हणाले आणि वाल्मीक कराडचा वकील नेमकं काय म्हणाला, चला सविस्तर पाहू.
क्या होगा?
मी जे बी शिंदे, सरकारी अभियोक्ता, माझा
बूम खाली घ्या. एनडीटीव्ही बूम खाली घ्या.
या अ, प्रकरणाचं गांभीर्य आणि हे पाहता महाराष्ट्र शासनाने माझी अ, सहाय्यक सरकारी अभियोक्ता म्हणून या प्रकरणात अ, नेमणूक केलेली आहे. आणि आज वाल्मीक कराड हे जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता आज न्यायालयाने त्यांना पंधरा दिवसाची अ, पोलीस कोठडी दिलेली आहे. ते जे काही आमचे मुद्दे होते किंवा याच्यात दोन कोटीची जी अ, खंडणी मागितली होती अ, आरोपीने अ, फिर्यादीला, त्या संदर्भात चौकशी करण्यासाठी आणि त्याच्यानंतर जे काय अ, अ, स्वर्गीय संतोष देशमुख यांचा खून झाला त्या संदर्भाने काही तपास करायचा आहे किंवा ॲट्रॉसिटीचे जे काही गुन्हा आहेत त्या संदर्भाने आणि इतर अशा किंवा त्या आरोपीचं व्हॉइस सॅम्पलिंग घेण्यासाठी या कारणासाठी अ, माननीय न्यायालयाने पंधरा दिवसाचा कोठडी दिलेली आहे.
कुठले मुद्दे का त्यांचं म्हणणं असं की मीडिया ट्रायलचा विषय, मीडियामुळे हा विषय पुढे आला.
त्याच्याबद्दल मी काय बोलू शकतो?
सर, अरे पण राजकीय द्वेष आणि दबावामुळे हे झालंय, तुम्ही काय युक्तिवाद केलात त्याबद्दल? त्यांचं म्हणणं आहे की
आम्ही मी तेच सांगतोय तुम्हाला, आजवर सांगितले आमचा युक्तिवाद काय होता किंवा ह्याचे जे आरोपीचे जे काही इन्व्हॉल्वमेंट आहे ह्या आरोपीचं, तर त्याच्या संदर्भाने आणि सिरियस ऑफेन्स आहे, दहा वर्षाची शिक्षाची तरतूद आहे, सात वर्षाची शिक्षेची तरतूद आहे, त्या संदर्भाने सखोल तपास करण्यासाठी आणि जे काय मर्डर झाला त्याच्यानंतर त्या तपासाच्या अनुषंगाने काही तपास करण्यासाठी
अरे बूम खाली रे. आपण
डिनाय केलेलं होतं, पण तुम्ही हत्या आणि ॲट्रॉसिटी यात सुद्धा संबंध जोडलेला होता.
लक्ष खाली घे.
जोडलेला नाही तपास तपास अधिकारी आहेत त्यांनी आम्ही हे असे मुद्दे कोर्टासमोर मांडले आणि ते कोर्टाने मान्य करून पीसीआर दिला.
अरे लक्ष खाली घेणार
नाही, त्यांचं म्हणणं होतं चौदा दिवसाचा पीसीआर, तुम्ही म्हणता पंधरा दिवस.
पंधरा दिवस पीसीआर ची मागणी केली होती, पंधरा दिवस पीसीआर ची मागणी मान्य.
पण पंधरा की चौदा काय
पंधरा पंधरा
सर, अपहरण चौदा तारखेपर्यंत प्रकरणाशी देखील संबंध असल्याचा आपल्या सीआयडीला संशय आहे का आणि तशा पद्धतीने आपण काही मांडणी केली आहे का?
हो, तसा संशय आहे म्हणून ती आम्ही मुद्दा तोही मांडला विद्यमान न्यायालयासमोर आणि त्या मुद्दा सुद्धा न्यायालयाने आता पूर्ण टोटल ऑर्डर आलेली नाही, फक्त किंवा पंधरा दिवसाचा पीसीआर मिळाला एवढे झाले, डिटेल ऑर्डर झाल्यावर आम्ही
तुमच्या आधीच्या वकिलांनी केस लढायला नकार दिला, नंतर
देशपांडेंनी एस एस देशमुखच्या ऐवजी
तुम्ही धाडस केलं.
मी मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की मी माझी सहाय्यक सरकारी अभियोक्ता माजलगाव येथे माझी नेमणूक आहे, परंतु त्या जे गंभीर गुन्हा असल्यामुळे आणि ज्याचे जास्त गांभीर्य असल्यामुळे शासनाने माझी नियुक्ती या प्रकरणात केलेली आहे. बाकी याबद्दल मी काय सांगू शकत नाही.
एक शेवट सीआयडीने आतापर्यंत जी चौकशी केली होती, तपासणी केली होती, त्या अनुषंगाने तुम्ही काही प्रोड्यूस म्हणजे या सगळ्या खंडणी प्रकरण आणि त्यानंतर त्याच्याशी संबंधित असल्या इतर गुन्ह्यांच्या संदर्भात काही तुम्ही सादर केला त्या कोर्टासमोर मांडणी झाली?
कोणत्या संदर्भात? मी आज फक्त त्याच्या मग आम्ही मी सुरुवातीला सांगितलं की आम्ही इतरही जे गुन्हे झालेत त्याच्यानंतर खंडणी मागितले त्याच्यानंतर त्या संदर्भाने तपास करायचा आहे म्हणून आम्ही ते मुद्दे कोर्टासमोर मांडले आणि कोर्टाने ते मान्य केले.
खंडणीचा आकडा गुन्ह्याच्या तक्रारीमध्ये खंडणीचा आकडा
आहे आहे ते तुम्ही तुम्ही वाचून घ्या, बघून घ्या.
एक हिंदीत छोटं ब्रीफिंग द्या की एक्झॅक्टली
म्हणजे पंधरा दिवसाची कन्फर्म आहे का? पंधरा आता ते वाल्मीक कराडचे म्हणाले चौदा दिवसाची, पंधरा दिवसाची.
चौदा तारखेपर्यंत
आठ पाच जे लावलेले ते अतिशय चुकीच्या पद्धतीने लावलेले, त्यांच्या पोलीस कोठडीची कुठलीही आवश्यकता नव्हती. मुळामध्ये एफ आय आर जर पाहिला तर एफ I आरमध्ये त्यांच्याकडनं जप्ती करण्यासारखं काही नसतानाही इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनं कोर्टासमोर जे सांगितलेला विषय आहे त्यांच्याकडनं जप्ती करायचे, ते अतिशय चुकीचा विषय. मुळामध्ये हा जो एफ आय आर नोंदवत असताना जे कलम लावण्यात आले खंडणीची, खंडणी मागितली आणि खंडणी दिली आणि खंडणी घेतली, याच्यामधले वेगवेगळे प्रकार बी एन एस एस कायद्यात नवीन कायद्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये तीनशे आठ दोन तीन चार पाच लावलेले. मुळामध्ये या प्रकरणा या एफ I आरमध्ये तीनशे आठ पाच हे लागू होत नाही.
हे लागू होत नसताना याच्यामध्ये तीनशे आठ पाच लावलं की मुळात चुकीचं आहे. म्हणजे आपल्या मी आपल्या मीडियामार्फत मी सर्वांना आव्हान करतो की जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाहावं. हे जर पाहिलं तर या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ती महाराष्ट्रासमोर येईल. जे या ठिकाणी जे चालू आहे की कस्टोडियल इंट्रोगेशनच्या अनुषंगाने जे मुद्दे मांडले त्याला गृहीत धरून कोर्टाने जरी चौदा दिवसाचा पीसीआर दिला असला तरी परंतु या प्रकरणामध्ये जी पार्श्वभूमी आहे ही सगळी परिस्थिती जर पाहिली तर कोर्टाने आज जरी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नसलं तरी कदाचित आमचा जो या आज जो कोर्टासमोर युक्तिवाद झालाय कदाचित तो चौदाव्या दिवशी पीसीआर संपेल त्या दिवशी तो कन्सिडर करण्यात येईल. परंतु मी आपल्या या मीडियाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो, जे कोणी कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाहावं. मला असं वाटतं की हे जर पाहिलं तर या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ते महाराष्ट्रासमोर येईल. आणि
पण यातला एक महत्वाचा दुसरा मुद्दा असा आहे, तो म्हणजे हत्या प्रकरणाचा तपास होणार आहे.
सरकारी वकिलाच्या वतीनं ॲट्रॉसिटी आणि खुनाच्या संदर्भात सुद्धा
santosh deshmukh हत्या प्रकरणातला सुद्धा तपास करणार.
नाही, ते चुकीचा त्या प्रकरणामध्ये त्या बाबतीमध्ये चुकीचा युक्तिवाद करण्यात आलेला आहे. मुळामध्ये जे दुसरा जो गुन्हा होता अट्रॉसिटी आणि पूर्वी झालेला त्याच्यामध्ये दोषारोप पत्र न्यायालयात दाखल झालेलं आहे. आणि दुसरी महत्वाची बाब, त्यांनी जरी तपासामध्ये असं म्हणत असतील की त्या प्रकरणाशी संदर्भात जो विषय आहे तो तपासाचा भाग आहे, आज त्याच्यावरची टिप्पणी करणं संयुक्तिक होणार नाही. परंतु आज प्रथमदर्शनी जो खंडणीचा एफ आय आर आहे त्यामध्येच त्यांना कोर्टामध्ये हजर केलं आणि त्याच्यामध्ये ती पीसीआर मागितली आणि त्यांना चौदा दिवसाची पीसीआर त्या ठिकाणी मग
ऑडिओ रेकॉर्ड तपासण्यासाठी सुद्धा सांगितलंय.
आपण मीडिया मीडिया ट्रायलचा उल्लेख केला होता
मीडिया ट्रायल होत असल्याचा उल्लेख केलेला आहे.
मीडिया ट्रायल आणि पॉलिटिकल प्रेशर.
याच्यामध्ये याच्यामध्ये मी आज आम्ही जशी वकिली व्यवसाय करतो तसे अनेक खंडणीचे गुन्हे पाहिले, परंतु महाराष्ट्रामध्ये मी पाहिलेलं माझ्या वयातलं म्हणजे मी दोन हजार सहा पासून वकिली करतो ते आज दोन हजार चोवीस आहे.
पॉलिटिकल प्रेशर काय आहे?
आजपर्यंत कित्येक खंडणीचे गुन्ह्याची प्रकरणाची हाताळणी केली, परंतु या ठिकाणी मला सांगावं मीडिया ट्रायलच्या मध्ये म्हणजे मीडिया ट्रायल जे आहे की चौदा दिवसाची सुद्धा कोर्ट पोलीस कस्टडी देतं. कारण प्रकरण जर पाहिलं तर ज्या गुन्ह्याला दहा वर्षापर्यंत शिक्षा आहे ते पण तीनशे आठ पाच चुकीचं लावलेलं आहे. ते जर लावलं नसतं तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सात वर्षे शिक्षा असल्या नोटीसवर त्यांना सोडावं लागलं असतं. अशी परिस्थिती असताना केवळ मीडियाने हे प्रकरण उचलून धरल्यामुळं या प्रकरणामध्ये जे आहे ते जीव आलेला आहे. अदरवाईज अदर दॅन वाल्मीक कराड जर कुणी असता तर याच्यामध्ये अटकपूर्व जामीन सुद्धा झाली असती.
हत्या प्रकरणाची किन्या आहे ह्याला.
पण मीडिया ट्रायल बरोबर तुम्ही राजकीय दबावाचा मुद्दा सुद्धा मांडताय.
नाही, याच्यामध्ये काय पॉलिटिकल प्रेशर राजकीय ह्याच्याबद्दल मला मत व्यक्त करता येणार नाही, परंतु जे काय दिसतं टीव्हीला सकाळीला उठल्याच्या नंतर बातम्या ते संध्याकाळपर्यंत ते जर पाहिलं तर निश्चितच खंत वाटते की मीडिया ट्रायलमुळे एखाद्या माणसाला म्हणजे त्या ठिकाणी जर अदर दॅन वाल्मीक कराड, परत रिपीट करतो, अदर दॅन वाल्मीक कराड व्यक्तीवर जर अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला असता तर निश्चित मी एक वकील कायद्याचा अभ्यासक म्हणून सांगतो त्या
पण या सगळ्या प्रकरणाला
सर आपले सर
ठिकाणी अटकपूर्व जामीन
त्याला
आपले अशी आपले
माननीय न्यायालयाने
मीडिया ट्रायल जरी तुम्ही
असे
दिली असती.
म्हणत असला तर याला हत्या प्रकरणाची किनार आहे, हत्या झालेली आहे.
वीस बावीस दिवस नव्हते सर, आपले आपले असे वीस बावीस दिवस फरार होते,
ते मी सांगू शकत नाही, ते
पण कोर्टाचं
त्याचा सुद्धा
तपासाचा भाग आहे.
कोर्टाचं काय म्हणणं आहे की इतके दिवस हा सगळा वेळ लागलेला आहे.
म्हणजे तपासामध्ये कुणाची चूक आहे काय काहीतरी अ, कोर्ट बोट नाही, बोट बोट ठेवलं असेल ना कोर्टाने काहीतरी?
ते तपासी अधिकाऱ्याचा संबंध आहे, याच्यामध्ये वकिलाचा किंवा कोर्टाचा काही संबंध नाही. तपासी अधिकारी ते न्यायालयाला सांगतील.
मित्रांनो, या घटनेमध्ये वाल्मीक कराडचा वकील अशा पद्धतीने बोलतोय जसं काय वाल्मीक कराडवरती खंडणी आणि हत्येप्रकरणी कोणताही आरोप नाही. आरोप अजून सिद्ध व्हायचेत, पुरावे अजून समोर यायचेत. त्याच अगोदर हा वकील म्हणतोय वाल्मीक कराडला जाणून बुजून फसवलं जातंय. सीआयडी वाल्मीक कराडबद्दल पुरावे गोळा करतायत. सरकारी वकील देखील तीनशे दोन आणि मकोका लावण्याच्या तयारीत आहे, त्यासाठी ते पुरावे सादर करत आहेत. पण वाल्मीक कराडच्या वकिलांनी जी माहिती सांगितली ती धक्कादायक आहे. यावरून आज स्पष्ट होतंय कोणताही वकील कोणालाही वाचवण्यासाठी कशा पद्धतीने केस लढू शकतो. या चौदा दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये जर सीआयडीने ठोस पुरावे गोळा केले आणि वाल्मीक कराड त्यामध्ये आरोपी ठरला तर त्याला शिक्षा नक्कीच होणार असं सरकारी वकिलांनी सांगितलं. यावरती आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की कळवा.